जय श्रीमान। पूरा परेड सावधान, पूरा परेड सैल्यूट करना, सामने का सैल्यूट।
आहे. त्याचे जे पायलट्स आहेत ते मान्यवरांना विचार मंचावरती घेऊन येत आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. अतिशय दर्जेदार असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी या व्याख्यानाचा लाभ उठवायचा आहे. मान्यवरांचं विचार मंचावरती आगमन होते. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं शब्दशृंगाने स्वागत करूया.
व्याख्यानाचा विषय आहे सदा स्मरावे जिजाऊ नाम. स्त्री शक्ती म्हणजेच दुर्गा शक्ती. या नवदुर्गांची नावं कोणाकोणाला माहित आहेत त्यांनी हात वर करून सांगा. नसेल माहित तर मी सांगते, पण ही नावं सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहेत. तर या नवदुर्गांची नावं आहेत शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. या नवदुर्गांचा जागर आपण करतोय, त्यांची पूजा अर्चा करतोय ते कोणामुळे? याचे सत्य तर सर्व लोकांना अवगत आहे, पण त्याचा त्यांना विसर पडलाय. ज्यावेळी पृथ्वी तलावर वाईट शक्तीचा उद्रेक होतो त्यावेळी ईश्वरी शक्तीला अवतार हा घ्यावाच लागतो. याच महादुर्गेच्या अवतारामुळे आज आपण माणूस म्हणून जगतोय, समाजात हिंदू म्हणून वावरतोय व सुखाने चार घास खातोय, ते एका दुर्गेमुळेच. ती महादुर्गा म्हणजे लोकमाता, वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब होय. या महादुर्गेला वंदन करण्यासाठी मी जिजाऊ प्रशस्ती तुमच्या समोर सादर करत आहे. माता भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे, मावळवासिनी पुण्य निवासिनी राष्ट्र उभारणी तू बळ दे. धाक हामलेंच्या आधार लोकांना स्मरणे जिच्या जगी पुण्य मिळे. हिंदवी स्वराज्याचे पाहिले स्वप्न तू स्थापिले सत्व स्वराज्य इथे. हे जगदंबे तू आली सधावनी शक्ती बुद्धी.
तुझ्या ठाई वसे. धर्म मराठ्यांचे कर्म मराठ्यांचे मरहिट्टे मर्म तूच दिले. शिवरायांची तू शक्ती परात्परा दिव्य रूप जिजा माऊलीचे, दिव्य रूप जिजा माऊलीचे. जिजाऊ मासाहेब सिंदखेडचे मातब्बर वतनदार लखोजीराव यांच्या कन्या. त्यांचे मूळ घराणे यादवांचे. इसवी सन 1610 पूर्वीच्या एका उल्लेखात लखोजी कुकजी यादव पातशाही मनसबदार होते अशी माहिती आढळते. जाधव हा यादव शब्दाचा अपभ्रंश आहे. ही वंशावळ थेट श्रीकृष्णाशी नाते सांगते. लखोजीराजांना चार मुले होती. अचलोजी, दत्तोजी, राघोजी व बहादूरजी. जिजाऊंच्या आई म्हणजेच म्हाळसा राणींनी माहूरच्या रेणुका देवीला साकडं घातलं होतं की या दिवाळीत भाऊबीजेला या चार भावांना ओवाळायला एक बहीण दे. आणि पौष पौर्णिमा 12 जानेवारी 1598 ला गुरुपुष्य सुमुहूर्तावर जिजाऊ साहेबांचा जन्म झाला. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. पृथ्वी तलावर साक्षात महादुर्गेने अवतार घेतला, साक्षात महादुर्गेने अवतार घेतला. या जन्मासंबंधीचा उल्लेख रामसिंग भट व बजरंग भट यांच्या एका कवनावरून दिसतो. जगदंबेच्या कृपेने झाली मुलगी म्हाळसा राणीला, जगदंबेच्या कृपेने झाली मुलगी म्हाळसा राणीला, तीच जिजामाता प्रसिद्ध सर्वाला. फसली सन 1007 ला, फसली सन 1007 ला जिजाऊ जन्मल्या पौष पौर्णिमेला सूर्योदयाला असा उल्लेख आलेला आहे. जिजाऊंच्या जन्माची बातमी साऱ्या सिंदखेडभर वाऱ्याच्या वेगासारखी पसरली होती. ती बातमी जणू मोठा आनंद उत्सवच घेऊन आली. सिंदखेडमध्ये दिवाळी घरोघरी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. जिजाऊ जन्म ही भावी इतिहासाला कलाटणी देणारी शुभ घटना ठरली. जिजाऊ जन्म ही भावी इतिहासाला कलाटणी देणारी शुभ घटना ठरली. जिजाऊंच्या जन्मानंतर लखोजीराजांनी दानधर्म केले व नगर भोजन घातले. जिजाऊंनी अगदी लहान वयात तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी अगदी चढून पाहिले होते. ज्या वयात मुली भातुकलीचे खेळ खेळतात त्या वयात जिजाऊंनी तलवारीशी खेळ खेळला होता. अगदी त्यांना घरच्या वाड्यात तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी शिकायला मिळाली होती.
लखोजीराजे निजामशाहीतील मोठे सरदार होते. त्यांच्याकडे जवळपास 26 महालांची जहागिरी होती. एके दिवशी निजामशाहीत असताना लखोजीराजांची नजर एका देखण्या सरदाराकडे गेली. त्यांच्या युद्ध कौशल्याने व राजकीय चातुर्याने त्यांनी साऱ्यांचीच मने जिंकली होती. ते होते शहाजीराजे भोसले. अशा कर्तबगार व मातब्बर सरदार शहाजीराजे भोसल्यांशी लखोजीराजांनी आपली मुलगी जिजाऊंचा विवाह 1610 मध्ये लावून दिला. अशा पद्धतीने विदर्भाची कन्या मराठवाड्याची सून झाली. एकपरीय ध्येयधुंद व महत्वाकांक्षी व्यक्तीला जन्मभर साथ देण्याचे व्रत त्यांनी अंगीकारले होते. लग्न झाल्यानंतर जिजाऊ दौलताबाद मध्ये राहत होत्या. रयतेवर होणाऱ्या अन्यायाच्या बातम्या त्यांच्या कानी येतच होत्या. त्यांना नेहमी वाटायचे की मराठी सरदारांनी निजामशाहीकडे चाकरी करू नये. पण त्यातच एक बातमी जिजाऊंच्या कानी पडली. निजामशहाचा दरबार बरखास्त झाल्यानंतर सभागृहाच्या दाराबाहेर एकच नवीन गर्दी उडाली. ती गर्दी पाहून खंडागळ्यांचा हत्ती बिथरला व सैन्याला तुडवीत वेगाने धावला. त्या हत्तीला अडवण्याची आज्ञा दत्तोजी व त्यांचे बंधू यांनी केली, पण हत्तीने सर्वांना पायदळी तुडवले व सर्व सैन्य इकडे तिकडे पळू लागले. हे पाहून दत्ताजींनी हत्तीवर वार केले व हत्तीला रक्त बंबाळ केले. आपल्या हत्तीला वाचवण्यासाठी खंडागळे धावून आले. त्यांच्या मदतीला विठोजी यांचे दोन पुत्र संभाजी व खेळोजी हे देखील आले. पण तोवर दत्तोजींनी हत्तीची सोंड कापली होती. त्यातच संभाजींवर दत्ताजी तुटून पडले. एकाच रणकंदन माजले. या लढाईची परिणती संभाजी भोसल्यांनी दत्ताजी जाधवांना ठार केले. जिजाऊंचा भाऊ भोसल्यांनी कापून काढला. ही बातमी जिजाऊंना समजताच त्या शोकसागरात बुडून गेल्या. लखोजीराजांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा संभाजीला मारण्याच्या सुडाने ते निघाले. त्यावेळी शहाजीराजांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण लखोजीराजांनी शहाजीराजांच्या दंडावर वार केला व शहाजीराजे बेशुद्ध पडले आणि लखोजीराजांनी संभाजी भोसल्यांना ठार केले. संभाजी भोसले म्हणजेच जिजाऊंचे चुलत दीर. ही बातमी जिजाऊंना समजताच त्या शोकसागरात बुडून गेला.
काय दुःख झाले असेल ते दत्तोजींच्या बहिणीला, काय त्रास झाला असेल त्या संभाजींच्या बहिणीला, काय सहन केला असेल ते शहाजीराजांच्या पत्नीनं, काय वाटलं असेल त्या मुलीला की आपल्याच वडिलांनी आपल्याच पतीवर वार केलाय, म्हणजेच आपल्या जिजाऊ मासाहेबांना. या प्रकरणानंतर भोसले व जाधव घराणे एकमेकांचे कट्टर वैरी झाले. संकटाची मालिका सुरूच होती, पण जिजाऊ मोठ्या धीराने सर्व संकटांना तोंड देत होत्या. हा आघात सहन होतो ना होतो, त्यातच अजून एक बातमी जिजाऊंच्या कानी पडली. या हत्तीच्या प्रकरणानंतर लखोजीराजांना समजले होते की हा त्याचा निजाम व त्याचा हा वजीर मलिक अंबरला आपल्याबद्दल कोणतीही आत्मीयता राहिली नाही, तरीही ते मुघलांकडे रुजू झाले. एके दिवशी निजामाने लखोजीराजांना आपल्या परिवारासमवेत दौलताबाद किल्ल्यावर यावे म्हणून निमंत्रण पाठवले. निजामाचे हे निमंत्रण आल्यावर लखोजीराजे आपल्या मुलासह व नातवासह दौलताबाद किल्ल्यावर गेले. पुढे काय होईल कोणालाच माहित नव्हते. लखोजीराजांना दरबाराच्या वातावरणाचा अंदाज आलाच होता. लखोजीराजे दरबारात आल्यावर कोणी काहीच बोलत नव्हते. तिथला दरबार शांत व गंभीर होता. पण लखोजीराजे अत्यंत नम्रपणे दरबारात आले. तिथं असलेला निजाम त्यांच्याकडे न पाहताच निघून गेला आणि निजाम निघून गेल्यावर घात झाला. निजामाच्या कूटनीतीने लखोजींचा व त्यांच्या मुलाचा घात केला. ही बातमी जिजाऊंना समजताच त्या पुन्हा एकदा शोकसागरात बुडून गेल्या. या प्रकरणानंतर शहाजीराजांनी बंड केला व निजामशाही सोडण्याचा निश्चय केला. इथेच स्वराज्याच्या दृष्टीने पहिले पाऊल पडले.